भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य Parmatma ek Sevak मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने आज बाबाच्या आदेशानुसार हळदगाव येथे कोजागिरी निमित्त एका भगवंताची चर्चा बैठक चालू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार प्रणाम. वाराणसी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष छोटे भाऊ, त्यांना माझा नमस्कार. परमपूज्य Parmatma ek Sevak मंडळाचे मार्गदर्शक भोये भाऊ, त्यांना माझा नमस्कार. उंबेड शाखेचे संचालक बबनभाऊ अंबाडावे, त्यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच सेवक सेवकी बालसेवक सगळ्यांना माझा नमस्कार. पहा, आतापर्यंत भरपूर सुंदर असे मार्गदर्शन झाले. आपण सगळे सेवक एक दुःखी होतो म्हणून या मार्गाशी जुळलो आणि प्रत्येक व्यक्तीने कुठं नाही कुठं खंडित होता, म्हणजे आपल्या दुःखामध्ये पीडित होता. कोणी भूतबाधेच्या ह्याच्यात, कोणी आर्थिक कंडिशनमध्ये, कोणी व्यसनामुळे, कोणी कोणत्या कारणामुळे या मार्गाशी जुळून आपलं कुटुंबाचे निवारण केलं. आणि आज आपलं दुःख दूर जशा पद्धतीने दूर होत आहे त्या पद्धतीने आपण परमेश्वराचे कार्य करत नाही. कारण एक भगवंताची चर्चा बैठक असते की आणखी काही कार्यक्रम असतात. आपण सेवक इथं बसण्यापेक्षा पांढऱ्या जाऊन बसतो. आपण इथं भगवंताची चर्चा बैठक चालू आहे, इथं बसण्यापेक्षा पांढऱ्या जाऊन बसतो. आणखी कुठे कार्यक्रम असला तिथं जाऊन लगेच एक तासात जाऊन बसून जातो. गावामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम असतात, कोणते कीर्तन असो, गोंधळ असो, आणखी काही. पण आपल्या सेवकांची किती गर्दी समोर समोर असतात आणि किती आवडीने मोठ्या मेहनतीने आपण सगळ्याच कामात सहकार्य करत असतो. पण आपण परमेश्वर कार्यामध्ये आपण काय करतो, करत आहे ना, ते पाहताना आपण असे बसून पाहत असतात. ह्या भगवत कार्यामध्ये आपण जेव्हा जात असतो, कोणत्याही कामामध्ये असो, भगवत कार्यामध्ये कोणतेही काम करा, कार्य म्हणजे काम, कोणतेही काम करा, तुम्ही चटिया उचला, झाडझूड करा, कोणते एक गिलास असेल, पतळी असेल, ते साफ करा. आपण भवनामध्ये जात असतो, प्रत्येक सेवक पहा तिकडे प्रत्येकाच्या असं वाटत पाहत नाही का ही वस्तू मी उचलू बा, काय राजन बा, माझ्या हात भरून बा, काही पाहतो का? पण आपण पाहत असतो. कुणी म्हणे आपण इथं असं वाटतं की आपण कोणी म्हणून तेव्हा उचलू.
पण आपल्या मंडळामध्ये प्रत्येक सेवक पाहत असतो आम्ही, आपापपरीनं प्रत्येक माणूस काम करत असतो, मौदा आश्रम असो किंवा मंडळात असो. हीच तर कार्य आहे बाबाच्या इथं कार्यामध्ये घेण्याच्या करता काय, आणि ह्या चर्चा पद्धतीने आपल्याला कधी काही शिकायला मिळतात. कोणाच्या मुखामधून कोणता शब्द येईल, कोणती वाणी निघेल, फलाण्या ठिकाणी कुठं आपल्या कामात येईल, तो एक एक शब्द खूप महत्वाचा असतो. प्रत्येक व्यक्तीवर दुःख येतात, प्रत्येकाच्या हाताने चुकाही होत असतात आणि प्रत्येक व्यक्तींना परमेश्वर माफी करत असतो, पण त्या चुकीची सोडवणूक केल्यानंतर. आणि काही काही आपण सेवक मंडळी जाणून चुका करत असतो. आता जवळपास आता विलक्षण झालं, 4 दिवस झाले, कितीतरी सेवकांनी पैसे घेऊन आणि मतदान केलं. मतदान दान, आपल्याला दान करायचं असते, आपण काय करतो, पैसे पैसे घेऊन मतदान केलं. म्हणजे मला 500-1000 रुपये मिळाले, माझ्या एक सिलेंडर मध्ये 1000 रुपये मिळाले, त्या जमा काय करायचं, कोणताही सरपंच पंचायत सांगायचे 5 वर्षे कोणी काही देत नाही म्हणजे आपल्याला, असे आपले विचार असतात. आणि ही सेवकामध्ये वृत्ती आहे आपल्या. कित्येक तरी सेवकांनी घेतली आहेत आणि ते दुःखात. आणि उद्या आपण कधी म्हटलो एखादा व्यक्ती मग पैसे देणार व्यक्ती पडून जातो, विलक्षण हात करतो, मग काय म्हणते, या परमात्म्याच्या नावाचं केलं, माझ्याकडून पैसे घेतले, यांना नोट नाही म्हणजे मतदान नाही दिलं बाबा. अशा घटना भरपूर गावात घडल्या, माझ्याच गावात नाही, आणखी प्रत्येक गावामध्ये अशा भरपूर घटना घडल्या. म्हणजे आले काय साधे साधे बनलो का नाही आपण सगळे परमात्मा, एकानं घेतले पैसे सगळे लोक आपण, म्हणजे आपण एका 1000 रुपयाच्या 500 रुपयासाठी आपलं मत विकलं आणि त्याच्या आपण सागर म्हणतो. पहा किती मोठी दुःखाची बाब आहे. आपल्याला हे शिकवण दिली आहे का बाबांनी? निष्काम सेवा, आपण निष्काम काम करायचं आहे, कोणाला मत द्यायचं द्या, ही तुमची इच्छा आहे. तुम्हाला जो योग्य व्यक्ती आवडत असेल त्याला मतदान द्या, पण पैसे न घेता कोणाकडून कोणती वस्तू माझ्या स्वार्थ साधलं पाहिजे, माझा हा विचार झाला पाहिजे, माझे काम होईल बा, असा विचार करून कोणत्याही गोष्टी घडवायच्या नाही. ह्याच कामात नाही, आणखी कोणत्या प्रत्येक गोष्टीमध्ये अशा भरपूर आहे, आपण प्रत्येक याच्या स्वार्थ ठेवत असतो आणि ते स्वार्थ काही दिवसानंतर आपल्या दुःखाले कारण बनत असते. पण आपण ह्या गोष्टी काय असतो विसरून जातो. मग काय म्हणतो, माझ्या हातात काही ते झालं नाही, असं काय घडत आहे माझ्या हातानं, म्हणजे आपण त्या परमेश्वराला दोष देतो. मी एवढं कार्य करतो परमेश्वराचे, माझ्या दुःख का हटत नाही बा, कुठे अडचण येत आहे, पण स्वतः मी झाकत नाही आपल्याकडे, का मी कुठं कमी पडलो या परमेश्वर कार्यामध्ये, मी कुठं चुकलो, तो आपल्याकडे पाहत नाही.
ह्या सगळ्या गोष्टी पहिलं आपण पाहता, मी काय करताय, मी खरंच बाबाच्या कार्यामध्ये समक्ष आहे का, मी पूर्णपणे कार्य करत आहो का, कुठे ते कमी पडत नाही, कुठे ते कमी पडत असेल त्याची भर कशी निघेल आणि कुठे निघेल ते भर ह्या चर्चा बैठकीमध्ये. बाबाची शिकवण आपल्याला इथेच मिळेल. आपण ते बाबांनी 4 तत्व 3 शब्द 5 नियमाची हे शाळा धोरण दिली. इथंच आपण शिकायला जायचं आहे आणि इथंच आपण शिकू शकतो, अन्यथा पुन्हा पांटेवर कुठे दुकानात आणखी कुठे काही शिकू शकत नाही. आणि आता आजची अशी कंडिशन आहे आपल्या सेवकामध्ये, आपण अनेक वेळापासून जास्त संगत करतो, अनेक वेळाच्या संख्येने आपले मुलं बाळं प्रत्येकाचे बिघडतात, वेगळी दिशा लागत आहे. आपण त्या गोष्टी नियंत्रण करण्याचा प्रयत्न करा. बसा, प्रत्येक व्यक्तीसोबत बसायला लागेल असं नाही, पण तेवढ्याच पुरतं ठेवा त्याच्यासोबत संबंध. हा व्यक्ती खरंच चांगला आहे का, हा व्यक्ती त्या मार्गाच्या दिशेने चालते का, म्हणजे अनेक वेळा असंच आहे, पण तो दिशा चांगली आहे का त्याची, नाही तर काय घे ना का काय होते तिकडं लोक काय करतात, थंडीच्या बाटोमध्ये जाऊ बसतात. आमच्या इथे भरपूर ठिकाणी 2-3 लोकांत झालं आहे आता 10-15 वर्षाची हो, आताची नाही, नवीन नाही, पुराणे हो, थंड्याच्या बाटामध्ये पिऊन घेतले, पिऊन घेतात, अशी कंडिशन. आपण ते पाहत नाही याची थंडीची वास कशी नाही, दारूची वास कशी येते बाबा, कारण स्वार्थ थंड्याची बॉटल एवढी मोठी भेटेल, घे पटापट पिऊन टाक, म्हणजे स्वार्थ साधला का नाही याच्यामध्ये. मी मागच्या पुढच्या विचार केला का, हे ते संगतीचे गुण. अनेक वेळासोबत अनेक वेळा काय भरोसा नाही, तो काय करणं समोर खरंच तो माणूस चांगला असेल तर त्याचा संपर्कच ठेवणं आपलं कर्तव्य. असं नाही की बाबा अनेक वेळा वाईट माणूस असतो, चांगला माणूस आपल्या सेवकापेक्षा चांगले लोक असतात त्याच्यात. आपले अनेक वेळी लोक आपल्या मार्गाशी काही अडचणी आल्या पटकन येतात का बाबा हे थोडंसं माझ्या मुलगा रडत आहे, माझ्या नातू रडत आहे, थोडंसं बाबाचे तीर्थ बनवून देतो, येतात. खरी गोष्ट आहे, कारण त्याचा विश्वास आहे त्या गोष्टीवरती. भरोसे आपल्या मार्गाशी नाही जुडले पण ह्या मार्गावर विश्वास आहे. कधी कधी कसं असते की कोणी आपण 10 लोक असते, 2 माणसं चुका करत असतात, त्याच्यामुळे आपण सगळ्या गावावर सोंड्याची पिसाई होऊन जाते. म्हणून सगळ्या सेवकांनी बाबाच्या तत्व शब्द नियमावर चालण्याचा प्रयत्न करा आणि परमेश्वर कोणत्याही गोष्टीची शंका नको करा, तन मन धनानं बाबाचे कार्य करा, विश्वास ठेवा, कोणत्याही गोष्टी अडचण येणार नाही. विश्वास हा खूप महत्त्वाचा असते. तुम्ही कधी विश्वास डगमगला का मग आपण डगमगून जातो. म्हणून बाबाच्या तत्वशब्द नियमावर तुम्ही चालण्याचा प्रयत्न करा, मी बी चालण्याप्रयत्न. एवढं बोलून आपले 2 शब्द पूर्ण करतो. सगळ्यांना माझ्या.